मध्ये बिगेस्ट चॅलेंज म्हणजे प्रिसाइज आणि concise study material. So it's a one stop solution is our B M C master book.
As per B M C I B P S syllabus, it covers all thirteen subjects, all topics and subtopics. Also includes practice questions on every chapter. यामध्ये एक हजार प्लस प्रॅक्टिस क्वेश्चन तसेच एकशे पन्नास प्लस मेमरी बेस्ड क्वेश्चन जे I B P एसने एक्झाम कंडक्ट केले आहे, जसं की Z P, Mahadiscom, M I D C या परीक्षांचे क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत.
पण हेच पुस्तक का?
तर मी स्वतः आणि आपल्या फॅकल्टी टीमनी मागील काही महिन्यांपासून या बुकसाठी अत्यंत मेहनत घेऊन बेस्ट कंटेंट आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत आणलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये या बुकची सॅम्पल कॉपी तसेच ऑर्डर लिंक सुद्धा दिलेली आहे किंवा तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा बुकला ऑर्डर करू शकता. येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good morning to all of you. नुकत्याच काही वेळाआधी आपण नागपूर महानगरपालिकेची अपडेट बघितली, जी काही जाहिरात परवापासून त्याचे फॉर्म फिलिंग सुरू होत आहे. एकशे पन्नास जागा सीईच्या आणि छत्तीस जागा जेईच्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या. परत एक मोठी अपडेट आणि सगळे महाराष्ट्रातले विद्यार्थी त्याचा खूप जास्त वाट बघत आहे. खूप जास्त मोस्ट अवेटेड ॲडव्हर्टाइजमेंट अगेन महाराष्ट्रातल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी जे होती ते होती आपली जलसंपदा विभाग म्हणजेच वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, बरोबर आहे. डब्ल्यू आर डी जेईच्या मध्ये टोटल किती जागा आहे त्या? टोटल जागा आहे आठशे सत्त्याण्णव. किती जागा आहे? एट नाईन्टी सेवन, जवळपास नऊशे जागा. ओके, मग आता ही जाहिरात कधी येणार? जे की दोन महिन्यापासून आधीपासून सुरू होतं की जाहिरात येणार, जाहिरात येणार, जाहिरात येणार. आणि yes, now that is official. Okay, आता एक प्रसिद्धी पत्रक त्या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यावरून माहिती पडत आहे की आपली जाहिरात येणार कधी आणि त्याचा पेपर होणार कधी. सिलेबस देखील मी याच्यामध्ये टाकलेला आहे. एक्झाम पॅटर्न काय असणार आहे डब्ल्यू आर डी जेई दोन हजार पंचवीसचा. चोवीस हा शब्द मी वापरतो नाही कारण की डिसेंबर महिन्यात ही आता म्हणजे एक सात ते आठ दिवसात तर जाहिरात येणार नाही. ओके, जाहिरातीसाठी वेळ लागेल. मग जाहिरात कधीपर्यंत येणार, एक्झाम पॅटर्न काय असणार, कोणते विद्यार्थी एलिजिबल आहे या ठिकाणी आणि तुमचा पेपर कधी होणार, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, तर सुरुवात करतो आपल्या व्हिडिओला. That is W R D J E new update and mega update आपल्या समोर आलेली आहे. जाहिरात आपल्या ठिकाणी लवकरच असणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी या गोष्टी बघितलेल्या असेल कालच्या डेटमध्ये.
बरोबर आहे. काय होतं बघा, जे आपले जलसंपदा मंत्री मंत्री आहे गिरीश महाजन साहेब यांनी सांगितलं होतं की जलसंपदा विभागात लवकरच मेगा भरती. त्याच्यानंतर ते ब्रेकिंग न्यूज होती की यांनी सांगितलेलं आहे की जलसंपदा विभागात लवकरच मोठ्या प्रमाणात मेगा भरती होणार. मेगा भरतीचा म्हणणं म्हणजे अर्थ असा नाही होत की या ठिकाणी फक्त आणि फक्त सिव्हिलची जागा येणार असं नाही. सिव्हिल सोबतच बाकी आणखी कोणत्या जर जाहिराती असेल, जसं की तुम्ही नागपूर महानगरपालिकेत बघितलं, इंजिनिअरिंगची जागा, वन विभागाची जागा त्या ठिकाणी आहे, बरोबर आहे, प्लांट ऑपरेटर वगैरे जे असतात ऑपरेशन वगैरे त्याच्या जागा आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा विविध सर्वगातल्या जागा, विविध डिपार्टमेंट आणि विविध क्लासमधल्या जागा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. बट याच्यातली सगळ्यात मोठी जी जाहिरात असेल ती असेल आपल्या जेईची, त्याच्यामध्ये वॅकन्सी राहणार आठशे सत्त्याण्णवच, किती एट नाईन्टी सेव्हनच वॅकन्सी असणार. ओके, एकदम मोठ्या लेवलवरती जाहिरात प्रसिद्ध करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे, एकदम मोठ्या लेवलवरती. याचीच माहिती ओके डिपार्टमेंटने सुद्धा या प्रसिद्ध पत्रकामध्ये दिलेली आहे. ओके, याची माहिती विभागाने सुद्धा आता दिली आहे. विभाग काय म्हणतो बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य विद्युत यांत्रिकी सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल या पदाचे सेवा प्रवेश नियम सुधारित करण्याची कारवाई सुरू आहे. सदर सुधारित सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध होताच भरती प्रक्रियेची पुढील कारवाई सुरू करण्यात येईल. आता सेवा प्रवेश नियम सुधारित करण्याचा वेळ सुरू आहे. मग सर याला किती वेळ लागतो, जाहिरात कधीपर्यंत येणार? तुम्ही एक गोष्ट करा, सेवा प्रवेश ज्यावेळेस सुधारित होत असते तर हे इन्स्टंट प्रोसेस नाही, लगेच बोललो बा लगेच झाली बा असं मुळीच नाही, it takes time. मग किती वेळ लागणार तुम्ही? ओके, आणखी तुम्ही मॅक्सिमम ओके त्या डेटच्या पुढे तुमची जाहिरात जाणार नाही. दहा फेब्रुवारीच्या आधी तुमची जाहिरात डिक्लेअर फायनल ऑफिशियल वेबसाईटवर तुमची जाहिरात तुम्हाला दिसून येणार. W R D J E म्हणजे असं तर एक्सपेक्ट आहे की जानेवारीच्या लास्ट वीक मध्येच येणार. ओके, बट समवॉट काही कंडिशन जर आपण लक्षात घेतल्या, ओके, आता याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट सारखी गोष्ट कुठलीच नाही की जाहिरात अटकेल बा, बिलकुल नाही. ओके, एकदम फक्त सेवा प्रवेश नियम सुधारित करण्यासाठी वेळ लागतो, एक वीस ते पंचवीस दिवस लागेल त्या ठिकाणी, तिथून रिफ्लेक्ट व्हायला आणखी पाच ते सात दिवस पकडा, म्हणजे एक महिना पकडा, म्हणजे किती दहा फेब्रुवारी पर्यंत तुमची डब्ल्यू आर डी जेईची जाहिरात येणार म्हणजे येणार. Okay, eight ninety seven vacancy त्या ठिकाणी असणार आहे. कोणते विद्यार्थी एलिजिबल असेल तर डब्ल्यू आर डी जेईचा दोन हजार एकोणीसला जाहिरात आली होती, ज्याचा पेपर कोरोनाच्या काळामुळे ते जाहिरात अटकली होती. डब्ल्यू आर डी जेई आणि बी एम सी जेई दोन्ही पेपर सोबत आले होते, म्हणून W R D J E postpone झाली होती आणि त्याचा पेपर झाला होता दोन हजार तेवीस मध्ये. ओके, त्यावेळेस सुद्धा सेवा प्रवेश नियम त्यांना लागू झालेला होता. आधी डब्ल्यू आर डी जेई मध्ये फक्त आणि फक्त डिप्लोमाचे विद्यार्थी एलिजिबल होते. कोणते रे? फक्त आणि फक्त डिप्लोमाचे विद्यार्थी एलिजिबल होते. त्याच्यानंतर डिग्रीचे सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल केले. म्हणजे दोन डब्ल्यू आर डी जेई दोन हजार पंचवीसच्या या वॅकन्सीमध्ये डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल असणार आहे.
ओके, आणि असतील सुद्धा. आता हे सगळं ऑफिशियली आल्यावर तर माहिती पडेल, बट येस ते नाईन्टी नाईन पर्सेंट तर कन्फर्मच आहे. सेवा प्रवेश नियम तर इथूनच सुरू झाले होते सगळे डब्ल्यू आर डीच्या जाहिरातीपासून दोन हजार एकोणीस पासून. तर डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही विद्यार्थी डब्ल्यू आर डी जेच्या या वॅकन्सीसाठी इलिजिबल असणार आहे. एक्झाम पॅटर्न काय असतो डब्ल्यू आर डीचा, लक्षात घ्या. साठ क्वेश्चन तुमचे टेक्निकलचे असतात आणि चाळीस क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे असतात. ओके, साठ बाय चाळीसचा तुमचा हा रेशिओ असतो एक्झाम पॅटर्न. साठ टेक्निकल आणि चाळीस तुमचे नॉन टेक्निकल, अशा प्रकारचं हे एक एक्झाम पॅटर्न या ठिकाणी असते. डब्ल्यू आर डी जेई साठी डिग्री सुद्धा एलिजिबल असेल. ओके, हा मग आता ह्या झाला तुमचा एक्झाम पॅटर्न. सिलेबसवर जर तुम्ही लक्ष बघितलं तर सेम ॲज it is तुम्हाला बीएमसीचा सिलेबस या ठिकाणी दिसून येतो. ओके, बघा याच्यामध्ये सुद्धा हायड्रोलॉजी कुठेही मेन्शन नाही. मी ऑलरेडी सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, डब्ल्यू आर डी जेला सुद्धा तुम्हाला हायड्रोलॉजी हा सब्जेक्ट नाही, हायड्रोलिक्स आणि फ्लुइड मेकॅनिक्स तुम्हाला दिलेला आहे. इंग्लिश असणार आहे तुम्हाला दहा मार्काचं, मराठी असणार आहे तुम्हाला दहा मार्काचं, जनरल नॉलेज तुम्हाला असणार आहे दहा मार्काचं, लॉजिकल ॲबिलिटी तुम्हाला असणार आहे दहा मार्काचं, रिझनिंग, आणि उरलेले साठ क्वेश्चन तुमचे असणार आहे टेक्निकलवरती, ज्यामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आणि material, mechanics, strength of material, T O S, okay, S A, structure analysis, steel structure, concrete technology, design of reinforced concrete structure, prestressed concrete, C P M, construction planning आणि management, survey, estimation costing, irrigation engineering, environmental engineering, geotechnical engineering, highway engineering and transport. सगळे सब्जेक्ट आहे, सगळे सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी डब्ल्यू आर डी जेला आहे, बट एक एक्सेप्शन की तुम्हाला या ठिकाणी हायड्रोलॉजी हा सब्जेक्ट नाही, जो तुमचा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जाहिराती असतात, म्हणजे तुमचं नागपूर म्हणा तुम्ही किंवा बीएमसी म्हणा, यामध्ये सुद्धा हायड्रोलॉजीचा समावेश नाही. Okay, so that is very common subject, फार कॉमन सब्जेक्ट आहे. सगळ्या या जे काही तुम्हाला आता जाहिराती एक्झाम द्यायची आहे ना, बीएमसी म्हणा तुम्ही, डब्ल्यू आर डी म्हणा, एन एम सी म्हणा, एम जे पी म्हणा, या सगळ्या सब्जेक्टचा एक कॉमन सिलेबस आहे. मग हा सिलेबस जर तुम्ही एक सिलेबस जर अभ्यास केला, तुम्ही पुढच्या तीन महिन्यात चार पैकी एक तरी तुमचा जॉब तुमच्या हातामधून जाणार नाही. गरज आहे तर डेडिकेटेड अभ्यास करायची आता, बरोबर आहे. एक एक जाहिराती, नवीन नवीन जाहिराती तुमच्या समोर येते आहे. एक जाहिरात तरी, एका जाहिरातीमध्ये तरी आपला नावाचा समाव आता झालेला पाहिजे, समावेश झालेला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी चांगल्या रीतीने आता अभ्यास करायचा आहे. ही जाहिरात दहा फेब्रुवारी पर्यंत तुमच्या ठिकाणी येऊन जाणार. बट असं नाही की दहा फेब्रुवारी येणार तर मी तेव्हा अभ्यास स्टार्ट करणार. दहा फेब्रुवारी येणार तर लगेच याचा देखील पेपर मार्च म्हणजे तुमचा एप्रिल पर्यंत एप्रिल पर्यंत तुमचा पेपर चालला जाणार. मग त्याच्यानंतर तुमच्याकडे आहे किती, दोन महिने जाहिरात आल्यानंतर. मग दोन महिन्यात अभ्यास होईल का एवढा मोठ्या सिलेबसचा? नागपूर महानगरपालिकेचा पेपर तुमचा, बीएमसीचा आहे, एमजेपीचा देखील राहील त्याच वेळेस. ओके, तर गरज आहे, डिसेंबर महिना संपलाय, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिने तुमच्याकडे आहे. तीन महिन्यात चांगल्या रीतीने अभ्यास करा आणि तेव्हा कुठे तुमचा मार्च एप्रिल महिन्यात तुमचं एक स्वप्न त्या ठिकाणी साकार होणार. तर अशा प्रकारचं एक अपडेट होतं की W R D J E तुमचं एक पुढच्या तीस दिवसामध्ये दहा फेब्रुवारीपर्यंत तुमची जाहिरात येणार. नागपूर महानगरपालिकेची ऑलरेडी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करण्याची आता गरज आहे, बरोबर आहे. हेच एक अपडेट तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये द्यायचं. Yes, negative marking W R D जेईला दोन हजार एकोणीसला तरी नव्हतं, ओके, आणि यावेळेस सुद्धा डब्ल्यू आर डी जेईला निगेटिव्ह मार्किंग नाहीच राहणार, ओके, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नव्हतं. पण येस, म्युनिसिपल कॉर्पोरेशनला म्हणजे नागपूर महानगरपालिकेचा जो टी सी एस पेपर घेणार आहे त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थचं निगेटिव्ह मार्किंग राहीलच. म्युनिसिपल कॉर्पोरेशनला असतंच निगेटिव्ह मार्किंग, ओके. मग तुम्ही बीएमसी पकडा, एनएमसी पकडा, कोणतेही दुसरं पकडा, त्या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असतं. या ठिकाणी मात्र निगेटिव्ह मार्किंग नाही, ओके. ऑलरेडी मी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलंय, एका बॅचमध्ये, ओके, एका अभ्यासामध्ये जर तुमच्या चार पूर्ण एक्झाम कव्हर होत असतील, एक dedicated batch, A D R batch, all direct रिक्रुटमेंटची batch, ज्याच्यामध्ये तुमचं बीएमसीचा पूर्ण सिलेबस कव्हर होणार, डब्ल्यू आर डीचा देखील, एनएमसीचा देखील आणि एमजीपीचा देखील, चारही सिलेबस एका बॅचमध्ये, वेगवेगळ्या बॅच करण्याची गरज नाही. एक बॅच जर तुम्ही जॉईन केली, जी बॅच तीन जानेवारीपासून सुरू होत आहे, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ती बॅच आहे, ओके, ज्याच्यामध्ये एंटायर पूर्ण सिलेबस तुमचा या चारही एक्झामचा आपण कव्हर करू, टेक्निकल सुद्धा आणि नॉन टेक्निकल सुद्धा. ज्याही विद्यार्थ्यांना तीन जानेवारीच्या एडीआर बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी eight six eight six three four eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. तसेच हे तीन नंबर आपले आहे. आणखी जर तुम्हाला काही अडचण असेल तर या तीन पैकी तुम्ही कोणत्याही एका नंबरवरती कॉल करू शकता. बट हे एक मात्र नक्की की आता मात्र तुम्हाला अभ्यास करण्याची, ताबडतोब अभ्यास करण्याची वेळ आलेली आहे. तीन महिने सुवर्ण तीन महिने तुम्हाला भेटलेले आहे. या तीन महिन्यात एक एक्झाम आपली निघाली पाहिजे. तसंच एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि दोन जानेवारी तुमची अजून एक परीक्षा आहे, त्याचं नाव आहे टी पी ए, ओके. त्यासाठी देखील भरपूर मेहनत करा. ऑलरेडी आपण यूट्यूबवरती मेहनत करतोच आहे त्यासाठी, ओके, तुम्ही देखील मेहनत करा, ती पण एक्झाम आपल्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे, ओके. अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि लवकरात लवकर तुमचं या तीन महिन्यात तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं आहे. Thank you so much, bye bye, take care.